Update India TV, हर खबर सच्चाई.
असं घरगुतीच राहतं.
आज दिनांक 27/8/2025 रोजी आपण वणी या ठिकाणी आलेलो. या ठिकाणी पुरुषोत्तमजी आवारी आहे, त्यांच्या पत्नीचं वंदनाताई आवारी आहे. आपण यांच्या घरी आलो. त्यांच्या घरी एक येण्याचं कारण काही विशेष आहे आणि का आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी आलो. सर्व परिवाराला अपडेट इंडियातर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपल्या समोर जो दिसत आहे ते पायलट दिसत आहे, ते यांच्या आत्ता नवीनच सिलेक्शन झालेलं आहे, ते पायलटपदी झालेले आहेत. तर त्यांचे एक अभिनंदन आणि त्यांची आपण मुलाखत घेऊ. साहेब, आपण जे आता पायलट झाले, या एक सर्वसामान्य वणी तालुक्यातून सर्वप्रथम आपल्याला बहुमान मिळाला आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि तुमचं जे नेमकं श्रेय कोणाला जातं, तुम्हाला याच्यात काय काय परिश्रम करावं लागलं प्रशिक्षणादरम्यान किंवा इतर बाबी शिक्षणादरम्यान आणि घरच्याचा सपोर्ट, घरच्या काय काय तुम्हाला परिश्रम केला, त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
या गोष्टीचं श्रेय पूर्णपणे आईवडिलांना जातं. त्याचं कारण म्हणजे या प्रवासामध्ये संघर्ष भरपूर झाले. अनेकदा आम्ही चुकीचा मार्ग निवडला, कधी आम्ही चुकीच्या शाळेमध्ये आम्ही ॲडमिशन घेण्यात आली. तिथे गेल्यानंतर लक्षात आलं की तिथे फ्लाईंग होत नाही आहे, तिथे 2 वर्ष वेटिंग पिरियड आहे. आणि त्यानंतर अनेकदा शाळा बदलावल्या, तिथे जाऊन ट्रेनिंगसोबत सोबत व्यवसाय मॅनेज करणं, त्या गोष्टी जरा कठीण कठीण होत होत्या. आणि जेव्हा एका ठिकाणी कुठेतरी पैसा फसतो आणि जो ट्रेनिंगचा आपला खर्च असतो, जेव्हा तिथं पैसा फसतो आणि त्यानंतरही जेव्हा वडिलांनी हिंमत दिली की ठीक आहे, तू थांबून ते नंतर बघू, तू आता पुढे जा, आपण लवकर कुठून आटपू शकतो तिथेच करून की त्यानंतर आपण बघूया तिथे काय करतो. या गोष्टीची जी हिंमत मिळाली ते वडिलांमुळे मिळाली. तर त्या गोष्टीचं आज जर मी या पायलट प्रशिक्षण पूर्ण करू शकतो, त्याचं श्रेय वडिलांना जातं, आई वडिलांना जातं.
साहेब, मला सांगा, आता जसं पायलट किंवा विमानासंदर्भात जे काही आपल्याला आता घटना घडामोडी दिसत आहेत, त्याबद्दल घरच्यामध्ये थोडंसं एक नाराजीचा सूर वाटलं, त्याबद्दल तुम्हाला असं काय वाटतं?
कुठल्या
जे घटना घडामोडी काही झाल्या आहेत ना या संदर्भात, ते वातावरण आहे जसं, त्याबद्दल आपण काय सांगू
तर जे वैमानिक दुर्घटना किंवा एखादी ज्या घटना असतात, त्या जर आपण कुठल्याही इतर क्षेत्रातल्या ॲक्सिडेंटची जर आपण रेशो कम्पेअर केला तर तो सर्वात कमी असतो. आज जर रोड ॲक्सिडेंट बघितलं गेले तर रोड ॲक्सिडेंटचा रेशो 1000 पटीने जास्त आहे एअर ॲक्सिडेंटपेक्षा. तर आपण जर आज सगळ्यांचं स्टॅटिस्टिक आणि सगळे रेशो जर आपण कम्पेअर केले तर वैमानिक ॲक्सिडेंट किंवा वैमानिक प्रवास जो असतो तो सगळ्यात सर्वात सेफ मोड ऑफ ट्रान्सपोर्ट आपण त्याला म्हणू शकतो.
बरोबर. बरोबर.
तर आज जे काही ॲक्सिडेंट झाले आहेत किंवा इन्सिडेंट झालेले आहेत तर आपल्याला ते तर लक्षात आले, पण रोज जे हजारो लाखो फ्लाईट जे टेक ऑफ करतात, जे लाखो प्रवासी जे ज्याच्यातून ट्रॅव्हल करतात, तर त्याच्या कम्पॅरिझनमध्ये हा रेशो काहीच नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हा जो आपण म्हणतो 1 in 10 million aircraft movement, हा आमचा एक रेशो असतो, तर तो बाकी कुठल्याही क्षेत्रापेक्षा भरपूर कमी आहे.
बरोबर. बरोबर.
तर हा एक अत्यंत सेफ मोड ऑफ ट्रान्सपोर्ट आपण याला म्हणू शकतो.
आज जर तुमचं पूर्ण वणी शहरात नव्हे तर यवतमाळ जिल्ह्यात कौतुकाचा वर्षाव तुमच्यावर केला जात आहे, याबद्दल खरं म्हणजे जे वैमानिक आहे, जे पायलट जे होणं आहे हे साधी गोष्ट नाही, संघर्षमय जीवन आहे, त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
आज पायलट होणं हा प्रवास खरोखर संघर्षाचा असतो, जरा मेहनत पण करावं लागतं, पण त्यात या मार्गाला जर आपण एक योग्य मार्गदर्शन मिळालं तर आपण या गोष्टीला सहजरित्या करू शकतो. आज सुरुवातीला जेव्हा मी पायलट बनायचा विचार केला तर मी कुठल्याही पायलटला पर्सनली नव्हतो ओळखत किंवा आपल्या क्षेत्रामध्ये कोणी पायलट होतं नाही की ज्याला मी जाऊन ज्याच्याकडून काही मार्गदर्शन घेता येईल. आज मार्गदर्शनाचं एखादं माध्यम म्हणजे फक्त एक गुगल होतं, आपल्याकडे यूट्यूब होतं, तर त्याच्यातूनच लोकांचे व्हिडिओ बघायचे, गुगलवर सर्च करायचं की पायलट कसं बनता येईल, काय एक्झाम्स असतात, कशा क्लिअर करायचं, काय अभ्यास करायचा त्यासाठी, फ्लाईंग स्कूल कशी निवडायची.
बरोबर. बरं.
तर या आधी सुरुवातीला याच माध्यमातून मी स्कूलची रिसर्च केली, तिथे स्कूलपर्यंत पोहोचलो. मग तिथे जरा मिसगाईड झालं. पण ज्या वेळेला मग मला बाहेर पडल्यानंतर मला पायलट्स जे रिअल पायलट्स आहेत त्या लोकांची जेव्हा भेट झाली, त्या लोकांची मैत्री झाली, तेव्हा त्या लोकांचं मार्गदर्शन मिळालं. तर जर मला ते मार्गदर्शन आधी मिळालं असतं तर कदाचित मी पायलट आजपासनं 2 वर्ष आधी झालो असतो. तर ते एक योग्य मार्गदर्शन असलं तर हा प्रवास सोपा होऊ शकतो.
हा प्रशिक्षण जेव्हा तुमचं इंडियामध्ये झालं आणि परत तुम्ही फ्रान्समध्ये फॉरेनमध्ये पण इंडिया प्रशिक्षण झालं, तर इंडियामध्ये आणि फॉरेनमध्ये काय असं तुम्हाला असं काही वाटलं का फरक?
इंडियामध्ये जेव्हा मी प्रशिक्षण घ्यायचो तर इथे आम्ही जे फ्लाईंग करायचो, आम्हाला काय करायचं असतं की आम्हाला एक जे फ्लाईंग आवर्स आम्हाला गेन करायचे असतात, तर इथे आम्ही जे फ्लाईंग करायचो तर इथे महिन्याला मी जास्तीत जास्त 5 तास 10 तासाची फ्लाईंग करायचो आणि तेच मी जेव्हा फॉरेनला गेलो तर महिन्याला मी 30 तासाची फ्लाईंग केली आहे.
येस. अच्छा. बापरे.
तर हा एक फरक आहे. फरक असतो, एक वातावरणाचा फरक असतो. त्यानंतर आपल्या भारतामध्ये विमानाची संख्या कमी आहे आणि प्रशिक्षकांची संख्या जास्त आहे. आपल्याकडे इन्स्ट्रक्टर्सची संख्या कमी आहे. तेच फॉरेनमध्ये आपल्याकडे विमानाची संख्या जास्त आहे, आमचे इन्स्ट्रक्टर्स संख्या जास्त आहे. तर त्यामुळे आपण तिथे फास्ट करू शकतो. त्यातल्या त्यात मी फिलिपिन्समध्ये फ्लाईंग केली आहे, तर तिथे वातावरण 365 दिवसापैकी 350 दिवस फेवरेबल असतं आमचं फ्लाईंग करता. तेच भारतामध्ये आपण हिवाळ्यामध्ये आपल्याला विजिबिलिटीचा इश्यू येतो. उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर एवढं हाय होतं की त्या 40 डिग्रीजच्यावर आपण फ्लाईंग नाही करू शकत. मान्सूनमध्ये आपण क्रॉस कंट्री फ्लाईंग करू शकत नाही, कारण वेदर बिल्डअप होतं. तर त्यात काही मोजकेच दिवस मिळतात की जिथे आपण प्रशिक्षण घेऊ शकतो. तर हाच फरक असतो एक इंडियामध्ये आणि फॉरेनमध्ये करण्यावर.
धन्यवाद. हे आपले पायलट क्षितिजजी पुरुषोत्तमरावजी आवारी आहे, त्यांच्या आई पण आहे वंदनाताई. वंदनाताई, आज आपला एक मुलगा एक पायलट म्हणून झाला आहे, तर त्याबद्दल आपल्या गर्वाची बाब आहे. वणीकरात सुद्धा पूर्ण वर्ष शुभेच्छाचा वर्षाव होत आहे, जिल्ह्यातून आता शुभेच्छा वर्षाव होत आहे, त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
मी एकच सांगू शकते की जसं बघा, आपण बाहेर कुठे भेटायला गेलो, कोणाशी भेटतो, तेव्हा कोणी हे कधीच विचारत नाही की तुमच्याकडे किती प्रॉपर्टी आहे. कोणी हेच विचारतात की तुमचे मुलं काय करत आहेत.
बरोबर आहे.
तर श्रीजितला खूप संघर्ष करावा लागला, पण त्यांनी त्याचं एम गाठलं, कारण त्याच्यात मुळातच कुठेतरी होतं त्याला. अगदी लहानपणी सुद्धा खेळण्यात त्याच्या विमानं असायची, गाड्या किंवा विमानं हेच त्याची खेळणी असायची. त्याला मुळात कुठेतरी ही इच्छा असेलच सुरुवातीपासून. त्यांनी डिग्रीनंतर आम्हाला बोलून दाखवलं त्याचं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर. तर आम्हाला वाटलं ठीक आहे, तुला जर आवड असेल तर तू नक्कीच जाऊ शकतो त्या क्षेत्रात. त्याने अनेक अनेक अडचणीचा सामना करत करत त्याचं प्रशिक्षण पूर्ण केलं. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला की आपला मुलगा एका वेगळ्या क्षेत्रात गेला आणि पुढच्या पिढीला सुद्धा तो आदर्श होईल.
ताईंनी सांगितले की आज जो क्षेत्रात पायलटच्या क्षेत्रात गेला आणि पायलट झाला, एक आमच्यासाठी गर्वाची बाब असून असंच प्रत्येक विद्यार्थ्यांनी क्षितिजचा आदर्श ठेवून प्रत्येक क्षितिजच्या पाठोपाठ रितीच्या श्रीजितच्या पाठोपाठ त्यांनी प्रत्येकाने आपलं ध्येय गाठावं असं त्यांच्या आईचं म्हणणं आहे.
श्रीजित. नाही, श्रीजित.
परत अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी रत्न.